हाय फ्रेंड, माझं नाव प्रियंका आहे. माझं वय तीस वर्ष झालं होतं. या वयातही मी दिसायला खूपच सुंदर होते. माझा नवरा प्रमोद यांना नो यांना नो यांना नोकरी नव्हती. यामुळे तो शेतामध्येच काम करत होता. लग्नाच्या आधीपासून त्यांना पिण्याची सवय लागली होती आणि ती सवय हळूहळू वाढतच चालली होती. यामुळे ते घेऊन आले की घरात अजिबात लक्ष देत नसत. त्यामुळे मला खूप वाईट वाटायचे. गावामध्ये त्याने जास्त सवय लागली होती म्हणून माझ्या सासऱ्याने आम्हा दोघांना शेतात राहायला सांगितलं होतं. तिकडे राहिल्यावर माझा नवरा सुधरेल असं मला वाटत होतं, म्हणून मी शेतात राहायला आली होती. शेतात आल्यापासून तो त्याच्या एका मित्राला रोज घरी घेऊन यायचा आणि मला त्यांच्यासाठी जेवण बनवायला सांगायचा. त्यांच्या या रोज रोजच्या सवयीमुळे मी जाम वैतागली होती. माझ्या नवऱ्याचा मित्र बबन हा अतिशय कमी प्रमाणात पित होता. त्यामुळे तो सर तो बोलताना नॉर्मल वाटायचा, पण माझा नवरा थोडी जास्त घ्यायचा. यामुळे त्याला कशाचा कशाचंच भान राहत नव्हतं. जेवणानंतर माझा नवरा बाहेरच झोपी जायचा. तोपर्यंत बबन सारखं माझ्याकडे माझ्याकडेच पाहायचा. त्याला वाटायचं आपल्या मित्राची एवढी सुंदर बायको आहे, तिच्यापासून आपण तो उपभोग घ्यावा. यासाठी तो माझ्या मागे जास्त प्रमाणात लागला होता. तसाही माझा नवरा मला संतुष्ट करतच नव्हता. यामुळे त्या धिप्पाड आणि उंच दिसणाऱ्या बबनकडे मी हळूहळू आकर्षित झाले होते. एके दिवशी तर त्याने खूपच डेअरिंग केली होती. माझा नवरा बाहेर झोपला असताना तो अचानक माझ्या खोलीत आला आणि त्याला मी कोणत्या कामासाठी हवी आहे हे तो स्पष्टपणे सांगू लागला होता. तो मला म्हणाला, वहिनी, मला तुमच्यासारखी बायको हवी होती. तिला मी एकही दिवस विश्रांती करू दिली नसती. पण तुमचा नवरा असूनही नसल्यासारखा आहे. पिऊन तो नु नुसताच उताना पडतोय. तो काय तुम्हाला समाधानी करणार? यामुळे माझ्यासारख्या पुरुषाला एखादी संधी देऊन पहा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. असं म्हणून त्याने माझ्या हाताला धरलं आणि बाहेरच्या उसात आणलं. तो मला म्हणाला, आता तुझ्या नवऱ्याला जाग आली तरी तो सरळ घरात येऊन झोपेल. यामुळे मी तुला उसात आणलं आहे. त्यांच्या या बोलण्याला मी पाहिजे तसा प्रतिसाद देत नव्हती, पण मलाही मनापासून वाटत होतं बबनकडून आपली ती इच्छा पूर्ण करून घ्यावी. त्याने उसाच्या शेतात चांगलीच जागा तयार केली होती. घरातील चटई आणून टाकली होती. त्या चटईवर त्यांनी माझा बराच वेळ उपभोग घेतला होता. माझ्या नवऱ्याच्या मित्राने खूप गोड बोलून आमच्या उसाच्या शेतात बराच वेळ मजा करून घेतली होती. मलाही खूप वर्षापासून नवऱ्याकडून ते समाधान मिळत नव्हतं. यामुळे मीही त्याला चांगलाच प्रतिसाद देत होते. बबनची बायको खूप दिवसापासून त्याला सोडून गेली होती, म्हणून तो त्या कामासाठी खूप उत्साही होता. माझ्या नवऱ्याला तो रोज पिऊन आणायचा आणि उसाच्या शेतात माझा बराच वेळ उपभोग घ्यायचा.
मला त्याचे फार नवल वाटत नव्हते, कारण तो माझी शारीरिक भूक पूर्ण करत होता. आमच्यातील ते संबंध काही दिवसांनी माझ्या नवऱ्यालाही माहीत झाले होते, पण तो त्या संदर्भात काहीही बोलत नव्हता, कारण त्याला माहीत होतं आपण आपल्या बायकोला संतुष्ट करू शकत नाही.